नमस्कार मित्रांनो, मी Aditya Raigavali तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागचे तुम्ही दोन व्हिडिओ बघितला असाल. एका व्हिडिओमध्ये बघितला असाल गणपती बाप्पाचं आगमन आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितला असाल तर आमच्या गावातील गणपती बाप्पांचं दर्शनाची व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आमच्या गावातील मुलींनी केलेला गणपतीसमोर डान्स आणि जागरण. या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
बाबांची आठवण पडली रडू लागली ग. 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 चिमणी ग चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. आणि गोशाच्या घाटातून गाडी कशी लुटू लुटू जाय. गोशाच्या घाटातून गाडी कशी लुटू लुटू जाय. आणि गोशाच्या घाटातून गाडी कशी लुटू लुटू जाय. गोशाच्या घाटातून गाडी कशी लुटू लुटू जाय. बंधू ड्रायव्हर गाडी चालवत हाय. सुभाष बंधू ड्रायव्हर गाडी चालवत हाय. सुभाष बंधू ड्रायव्हर गाडी चालवत हाय. सुभाष बंधू ड्रायव्हर गाडी चालवत हाय. आणि सुदर्शन बंधू कंडक्टर तिकीट काढत हाय. सुदर्शन बंधू कंडक्टर तिकीट काढत हाय. सुदर्शन बंधू कंडक्टर तिकीट काढत जाय. सुदर्शन बंधू कंडक्टर तिकीट काढत जाय. आणि अक्षता बहीण लाडाची ती माहेरी जाय. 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 आणि दारात उभी, दारात आई मायेची ती उभीच राय. दारात आई मायेची ती उभीच राय. आणि दारात आई मायेची ती उभीच राय. दारात आई मायेची ती उभीच राय. आणि दीड दिवसाची रजा मिळाली हाय.
हे मस्ती नको, मस्ती नको. व्हिडिओ काढतो.
दीड दिवसाची रजा आई मिळाली हाय. आणि दीड दिवसाची रजा आई मिळाली हाय. दीड दिवसाची रजा आई मिळाली हाय. आणि चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
जबाबदारी घेणार आहे तर.
आणि चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
नको, मस्ती नको.
असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस. असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस.
2 मिनिट.
असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस.
लागेल कमिशन लागेल शांत राहण्यासाठी.
असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस. पार्वती म्हणे बंधवा आपण चौकशी दोघं. पार्वती म्हणे बंधवा. पार्वती म्हणे बंधवा आपण चौकशी दोघं. पार्वती म्हणे बंधवा.
सुभाचा केला पडला.
गुलाबाच्या फुलावरणा बहिणी उठीन ग तुला. गुलाबाच्या फुलावरणा.
पडला.
गुलाबाच्या फुलावरणा बहिणी उठीन ग तुला.
ए सुभा, केला पडला बघ.
गुलाबाच्या फुलावरणा.
केला पडलाय.
असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस. असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस. असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस. असा पडला पाऊस आता भरल्या गंगा, पडला पाऊस.
आजूचा आजूचा.
पार्वती म्हणे बंधवा आपण चौकशी दोघं. पार्वती म्हणे बंधवा.
आजू आजू.
पार्वती म्हणे बंधवा आपण चौकशी दोघं. पार्वती म्हणे बंधवा.
वरचे बलीला गुरु वरचे बलीला, वरचे बलीला, वरचे बलीला, आणि पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला, पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला, आणि पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला, पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला. आणि अजबानी जविले अंकिता बाळंतीचा ग अजबानी जविले, अजबानी जविले अंकिता बाळंतीचा ग अजबानी जविले, आणि अजबानी जविले अंकिता बाळंतीचे ग अजबानी जविले,
धुवायला फोन नाही, थांब. अरे भाई, धुवायला फोन नाही माझा इथे. मग कशाला येते? थांब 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 नाही यार, आवाज शिवाय येतात यार.
आणि वरचे वलीला गुरुडा उतरला ग वरचे वलीला, वरचे वलीला गुरुडा उतरला ग वरचे वलीला, आणि वरचे वलीला गुरुडा उतरला ग वरचे वलीला, वरचे वलीला गुरुडा उतरला ग वरचे वलीला, आणि पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला, पाळणा काशीला चौबाजून घुंगरू पाळणा काशीला, आणि पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला, पाळणा काशीला चौबाजून घुंगरू ग पाळणा काशीला, आणि अजबानी जविले रंजना बाळंतीचे ग अजबानी जविले, अजबानी जविले रंजना बाळंतीचे ग अजबानी जविले, आणि अजबानी जविले रंजना बाळंतीचे ग अजबानी निजविले, आजबाई निजविले, रंजना बाळंतीचे ग आजबाई निजविले. आणि वर काय टाकीली श्रीरंगाची सळग वर काय टाकीली, वर काय टाकीली श्रीरंगाची सळग वर काय टाकीली, आणि वर काय टाकीली श्रीरंगाची सळग वर काय टाकीली, वर काय टाकीली श्रीरंगाची सळग वर काय टाकीली. तू देवा धावू नये चरणाता, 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 तू देवा धावू नये. सफेद टोपी शोभे चरणाताला, सफेद टोपी शोभे चरणाताला, सफेद टोपी शोभे चरणाताला, सफेद टोपी शोभे चरणाताला, सफेद सदरा शोभे चरणाताला, सफेद सदरा शोभे चरणाताला, सफेद सदरा शोभे चरणाताला, सफेद सदरा शोभे चरणाताला, सफेद धोतर शोभे चरणाताला, सफेद धोतर शोभे चरणाताला, सफेद धोतर शोभे चरणाताला, सफेद धोतर शोभे चरणाताला, भगवी टोपी शोभे चरणाताला, भगवी टोपी शोभे चरणाताला, भगवी टोपी शोभे चरणाताला, भगवी टोपी शोभे चरणाताला. माझ्या टाळ्यांचा आवाज घे देवा धावू नये, माझ्या टाळ्यांचा आवाज घे देवा धावू नये, माझ्या टाळ्यांचा आवाज घे देवा धावू नये, माझ्या टाळ्यांचा आवाज घे देवा धावू नये. चरणाता तू देवा धावू नये, चरणाता तू देवा धावू नये, चरणाता तू देवा धावू नये, चरणाता तू देवा धावू नये. बसाय थाट शोभे चरणाताला, बसाय थाट शोभे चरणाताला, बसाय थाट शोभे चरणाताला, बसाय थाट शोभे चरणाताला. पुढ्यात उंदीर शोभे चरणाताला, पुढ्यात उंदीर शोभे चरणाताला, पुढ्यात उंदीर शोभे चरणाताला, पुढ्यात उंदीर शोभे चरणाताला. हाती मोदक शोभे चरणाताला, हाती मोदक शोभे चरणाताला, हाती मोदक शोभे हाती मोदक शोभे चरणाला. माझ्या टाळांचा आवाज घे देवा धावून ये, माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये. माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये, माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये. चरणाता तू देवा धावून ये, चरणाता तू देवा धावून ये. चरणाता तू देवा धावून ये, चरणाता तू देवा धावून ये. पुरी काय नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली. मोरे गावी विठ्ठलपुरी काय नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली. मोरे गावी विठ्ठलपुरी काय नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली. मोरे गावी विठ्ठलपुरी काय नदीच्या तीरी ग आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली. चला जाऊ आपण श्रीवर्धन गावाला, चला जाऊ आपण श्रीवर्धन गावाला.
चला जाऊ आपण श्रीवर्धन गावाला, चला जाऊ आपण श्रीवर्धन गावाला.
सोमजाई देवीच्या या दर्शनाला हो या दर्शनाला.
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 मोरे गावी विठ्ठलपुरी काय नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली.
मोरे गावी विठ्ठलपुरी काय नदीच्या तीरी ग आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली.
चला जाऊ आपण मांजरे गावाला, चला जाऊ आपण मांजरे गावाला.
चला जाऊ आपण मांजरे गावाला, चला जाऊ आपण मांजरे गावाला.
वांजलाई देवीच्या या दर्शनाला हो या दर्शनाला.
वांजलाई देवीच्या या दर्शनाला हो या दर्शनाला.
वांजलाई देवीच्या या दर्शनाला हो या दर्शनाला.
वांजलाई या दर्शनाला, हो या दर्शनाला.
मोरे गावी विठ्ठलपुरी काळे नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली.
मोरे गावी विठ्ठलपुरी काळे नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली.
चला जाऊ आपण पुजारे गावाला, चला जाऊ आपण पुजारे गावाला,
चला जाऊ आपण पुजारे गावाला, चला जाऊ आपण पुजारे गावाला.
वाटे करीन देवीच्या या दर्शनाला, हो या दर्शनाला.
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 मोरे गावी विठ्ठलपुरी काळे नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली.
मोरे गावी विठ्ठलपुरी काळे नदीच्या तीरी आई माझी धरते ही सावली ग आई माझी धरते ही सावली.